श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.
नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam jogale तुमचं सर्वांचं आपल्या sudam jogale या यूट्यूब चॅनलमध्ये सर्च स्वागत आहे, ते देखील अक्कलकोटमधून. आपण आहोत अक्कलकोटमध्ये आणि आता जाणार आहोत आपण ते म्हणजे स्वामींच्या दर्शनासाठी. चला सर्वजण आता आम्ही निघालो स्वामींच्या दर्शनासाठी. इकडे खूप छान असे तयार झाले. इकडं आहे हे बघा, हे बघा इकडे अंकिता वगैरे. चला चला, हे पहा सर्वजण तयार झाले. चला आता आपण निघूया मग स्वामींच्या दर्शनासाठी. हा काय कर फोटो काढते ना आपण, जाऊया स्वामींच्या दर्शनासाठी. भाऊ हे भाऊ वगैरे रुपा रेड्डी, मंगेश तिकडे, बाकी अजून तिकडे आतमध्ये आहेत. त्यांचं काय चाललं ते समजत नाही आता. भाऊ आहे त्यांचा. आणि हा इकडे साहिल पॅलेस. चला आपण ह्या साईडला जायचं, इकडे समोरच. चला गाईज, आता छान अशा प्रकारे आम्ही देखील निघालो जायला स्वामींच्या दर्शनासाठी. सो सर्वजण तयार होऊन निघाल. खूप वेळ गेला इथं देखील आम्हाला. आता तुम्हाला मी पूर्णपणे दर्शन दाखवणार आहे, कशा प्रकारे आम्ही जातो कसे नाही जात ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्यानंतर बघूया खरेदी देखील बघूया, पूर्ण मार्केट फिरूया. आणि आमच्या इकडे भाऊजी आहेत, इकडे भाऊ आले, इकडे हे भाऊ, भाऊ असले आमचे भाऊ. फायनल बा ए हर्षू हर्षू, चला जाऊया आता. तो समोर होता. फायनली आपण ना आता एंट्री तर करत आहोत आता मंदिरामध्ये जायला इकडे. चला निघा मग आता, चला जाऊ. मजा आली तुम्हाला? चला आता, चला आता ना आपण गर्दी तर बऱ्यापैकी आहे संध्याकाळच्या वेळेस. बघूया आता पुढे जाऊन कसं काय. चला आपल्याला आतमध्ये ना एंट्रीला व्हिडिओ नाही अलाउड, आपण बाहेरच व्हिडिओ करू शकतो असं वाटतं आपल्याला. इकडे तुम्हाला हार वगैरे भेटणार, अगरबत्ती पण दिसते इकडे आपल्याला, अगरबत्ती पण इकडे ना. चला काय, चला बाई तुम्हाला इकडे जा फुलं हार वगैरे. चला इकडे या बाईकडून आपण इकडे हार ना तोरण वगैरे घेतलेलं आहे, नारळ घेतलेलं आहे. सो चला आता सर्वजण आता गेले, आपण पण जाऊ. चला हे बघा आता आतमध्ये एंट्रीला अलाउड नाही, तुम्हाला इथपर्यंत दाखवतो बघा. बघा वेगळी आहे का आमची? वेगळी बघितलं बघितलं, thank you.
काय? चला गाईज, खूप छान आमचं देखील दर्शन झालं. आतमध्ये काय शूट करून देत नाही, त्यामुळे आपण शूट केलं. तर इकडं आहे वटवृक्ष झाड आणि स्वामी समर्थ महाराज ह्याच वटवृक्षाच्या झाडाखाली दररोज बसायचे. स्वामी समर्थ महाराज श्री भगवान दत्तात्रय यांचे तिसरे अवतार देखील आहे असे देखील सांगितले जातात. आता मी देखील इकडे वटवृक्षाचं दर्शन घेत आहे.
आम्ही देखील खूप छान प्रकारे असं स्वामींचं दर्शन घेतलं आहे आणि आता आपण बाहेर निघालो. सो बाहेर इकडे तुम्हाला भरपूर काय बघायला भेटणार आहे. जसं की इकडे खरेदी करायचं तर खरेदी करण्यासाठी पण हे पहा. सो इकडे तुम्हाला खरेदीसाठी पण तुम्हाला भरपूर काय भेटणार. आणि इकडे इकडे मोबाईल मोबाईल आणि इकडे हा एक गणेश तो गुतला. सो हे बघा तुम्हाला ना इकडे प्रसाद वगैरे काय जे जे काय पाहिजे ते तुम्हाला ते भेटणार. हे बघा अगरबत्ती देखील आहे, स्वामी कृपा अगरबत्ती आहे, भरपूर प्रकारे अगरबत्ती पण आहे. घ्यायची अगरबत्ती आपल्याला. सो हे बघा दर्शन झालं तुमचा? मस्त झालं ना? आमचं चांगलं झालं.
तेच आता मी भेटलो आयडी कोणता आहे बघतो.
हा हा चला इकडं हे बघा तुम्हाला ना इकडं इकडे तुम्हाला स्वामींची इकडे स्वामींची पादुका देखील तुम्हाला भेटेल. सो खूप छान असं आहे ना इकडे किचन स्वामींच्या नावाचं देखील आहे, स्वामींचा फोटो त्याच्यावरती. इकडे हे काय बोलतात गंधगोली, काय गंधगोली ना, गंधगोली का असे.
गोली पॅकिंग पण आहे तिकडं ते डब्यामध्ये
सो हे बघा मोठे पाहिलं मोठे पण तुम्हाला स्वामींची पादुका भेटणार, भरपूर काय असं भेटणार तुम्हाला इकडे.
मंदिरासाठी बाप्पा याच्यासाठी.
हा इकडे इकडे हा फेटा आहे स्वामींच्यासाठी.
हे बघा ना. घेतला मायरानी
सो हे बघा इकडे ना, इकडे कितीला हो हे कितीला? अच्छा मग बरोबर आहे ना.
ना ते छोटे छोटे हे हे विचारा.
हे छोटे कितीला आहे? 100 रुपये. ओके काय काय घेता तुम्ही? सो या साईडला देखील छोटे छोटे ना असं देवघर स्वामींसाठी ना. या साईडला देखील तुम्हाला बघायला भेटेल इकडे काकींकडे. सो फ्रेम देखील खूप छान स्वामींच्या इथे.
काहीच नाही, हातच लावू नका, त्यांना पटल त्या घेत.
इकडे देखील स्वामींची मूर्ती आहेत. काहीच आपण ना इकडे फायनली इकडे आपण थोडीफार खरेदी देखील केली, अगरबत्ती वगैरे, त्यानंतर लाडू आहेत. सो असं स्वामींची इकडे एक मूर्ती घेतलेली आहे आपण.
आपण
सो बरोबर छोटीशी शॉपिंग देखील केली. आणि दिव्यांशीला माहेर तर खायचं काम आहे, दिव्यांशीला काहीतरी पाहिजे इकडे. सो बाकी जण सर्वजण असं खरेदी करतात इकडे.
मग 11 गुरुवार करायला लागतील.
सो इकडे गुरुचरित्र आहे.
मग त्या 11 गुरुवारमध्ये वाचून होतोय समजला.
सो चाललंय डिसिजन का भाऊंचं का असं घ्यायचं, बघूया आता काय. हा तेच आपण विचारून घेऊ ना.
हे दोन्ही पुस्तक एकच आहे.
हां
पारायण पद्धती असते. पारायण पद्धत जरा तुम्हाला माहिती नसेल तर हे बघा, डिटेल्स देतो.
हा थोडे एकदा. हां
एक मिनिट ऐकून घ्या. हे बघा, पहिला दिवस 1 ते 9, दुसरा दिवस 10 ते 21, तिसरा दिवस 22 ते 29, हां 30 ते 35, पाचवा दिवशी 36 ते 38 आणि सहावा दिवशी 39 ते 43 आणि 44 ते 53, हे 7 दिवसात.
हां, 21. ओके, 22 ते 29. हां, 38, 43, 53.
आणि तुम्हाला जे प्रकार करायचा आहे हे बघा,
ओके, बरोबर.
नाहीतर फ्लॅश काढून घ्या.
आणि ते कसं असतं माहितीये का, चटईवरतीच काय झोपायला लागतं ना काय काय.
हां, बरोबर समजलं.
ते काय नाही, तुमचं तुम्ही स्वच्छता न वाचलं तर काही नाहीये,
चला समजलं,
म्हणजे उपवास करायला नाही लागत ना काही दिवस,
काही नाही झालं, ऐकला.
काही गरज नाही, उपास नाही, काय नाही.
आपल्या मनात शंका विचारलं म्हणजे आपल्याला पण टेन्शन.
हे बघा, हे ग्रंथ जगात मोठा ग्रंथ आहे. पूर्ण पुस्तक वाचल्यानंतर तुमचं वातावरण सगळं चेंज. फक्त तुमचं तुम्ही एवढंच की स्वच्छता ना वाचायला पाहिजे.
बरोबर बरोबर, आपल्या स्वच्छ मनाने आपण वाचायला पाहिजे बस.
हे बघा, तुम्ही केव्हा बी आंघोळ करून वाचला, 1 तास वाचा, अर्धा तास वाचा, चालेल.
बरोबर, चालेल,
अध्याय वाचा तर एक रोज एक अध्याय वाचा, दर गुरुवारी वाचा, चालेल, तसं का नाहीये.
ठीक, समजलं. भाऊंनी इकडे घेतलं ना भाऊ तुम्ही? भाऊ घेतला ना तुम्ही? चला, भाऊंनी घेतलेला आहे. हे भाऊ चला, इकडे तुम्हाला दरवाजासाठी देखील स्वामींचे असे छोटे छोटे भेटत असतील. हे बा इकडे देखील आहेत. हे दरवाजाला लावण्यासाठी खास करून. ए ए चला इकडे या. तेव्हा ते दोघी गेले तिकडं. ती माहेर तिकडे गेली, मायरा गेली तिकडं.
ओ असं अगरबत्ती ठेवसाठी खोका नाही.
सो बघ बाई, इकडून आता बाहेर निघूया. इकडे देखील खूप छान अशी तुम्हाला मूर्ती दिसत असेल. इकडे प्रसाद देखील तुम्हाला बघायला भेटत असेल. आपण इथे घेतलेला आहे बघा कंदी पेढा. हे बघा इकडे आपण प्रसाद घेतलेला आहे. चला चला आता आपण इकडे बाहेर निघूया जायला. आता बाहेर बघूया जाऊन कसं काय. सो म्हणजे खूप छान असं आपलं दर्शन वगैरे झालं, त्यांचा प्रसाद वगैरे सर्व घेतलेला आहे. सुद्धा आता बाकी सर्व आपले जरा पुढे आहेत, आपण त्यांना सर्व भेटूया जाऊन त्यांना. सो हे का हे इकडे तुम्हाला दिसेल ना छान असे बघा. इकडे बस आलेले त्या आतमध्ये खरेदीसाठी. कुणाला चला, आता लाईट लागली बा, तुम्ही आतमध्ये आला. चला बाई, इकडे खरेदीसाठी आपण आलो इकडे आणि खरेदी केली बॅग. दोघींना 2 बॅग घेतल्या, दिव्यांशीला ना आदितीला. सो इकडे एक बॅग, ती एक बॅग घेतली, 2 बॅग असं आपण घेतले दोघींच्या आधी. सो इकडे चॉईस त्यांनी केली होती. नाही बाई, यांचं इकडे आणून चालले. इकडं परत 2 बॅग पण घेतल्या, रुची आडी ना हिच्या आडी मायरा आडी. त्यांनी पण 2 घेतल्या, आम्ही 2 घेतल्या. चला
चल दीदी.
आ ओके, मेन एंट्री आहे बघा इथे. सो आम्ही इथं गेलो आणि पाठीमागून आम्ही आलो होतो. फायनली आता आपण जेवायला बसलो आहोत. हॉटेल स्वप्नपूर्ती आहे. सो आपण आता इथे जेवायला बसलो. अंकिता काय विचार करते तिलाच माहिती होतं, मला तर नक्की माहीत नाही. ह्या परत तुम्ही मला अंकिता काय विचार करते एवढी. सो बघा आणि हे बघा इकडे देखील बसतात दोन टेबलवरती दोन जेवायला बसतात. आणि आता आम्ही जेवायला बसतो. भूक भरपूर आहे. आम्ही मंदिरामध्ये मस्त इथे देखील प्रसाद होता, महाप्रसाद होता, जेवण देखील होता, परंतु वेळ खूप जातो त्याच्यामुळं जेवण सर्व पोरांना भूक लागली होती, त्यामुळे आम्ही काय केलं अजून एक चला काय जेव्हा फायनली आता जेवण देखील झाले, आम्ही व्हेज थाली मागवलेली आहे. सो बघा सर्वजण आता इकडे सुरुवात देखील झालेली आहे. चला फायनली आलेले. सो आता आम्ही देखील जेवायला घेतो, आम्ही देखील जेवण घेतो छान असं. सर्वजणांना भूक लागल्यानंतर सर्वजण जेवायला फायनली जेवण वगैरे झालं आणि आम्ही देखील आलो आमच्या रूमवरती. आता परत पुन्हा आता आलो आमच्या रूमवरती, हॉटेलवरती आलो. जेवण वगैरे केलं तिकडे हॉटेल आणि परत इकडे आलो जेवायला झोपायला. चला आता जाऊन झोपूया. चला काय अशा प्रकारे तुम्ही देखील बघितलं स्वामींच्या मंदिरात गेलो होतो आम्ही. सो खूप छान असं दर्शन घेतलं आम्ही, तुम्हाला देखील दर्शन दिलं आहे. सो आता ही व्हिडिओ इथे थांबवायची वेळ झाली. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर कोण नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करायला नका. चला असेल काय नवीन व्हिडिओ. चला बाय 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 बाय. ए दिव्यांशी बाय बाय कर.